नमस्कार मित्रांनो, Poojas Recipes मध्ये तुमचं सर्वांचंच अगदी मनापासून स्वागत आहे. आज आपण घोळ माशाचा फ्राय कसं बनवायचं ते बघणार आहोत. त्यासाठी इथे मी पाव किलो इतका मासा स्वच्छ धुवून घेतलेला आहे. सोबतच चवीनुसार मीठ, एक टीस्पून लाल तिखट, अर्धा टीस्पून हळद, मूठभर कोथिंबीर, अर्धा लिंबाची फोड घेतलेली आहे, चार ते पाच हिरव्या मिरच्या, एक इंच आल्याचे तुकडे आणि दहा ते बारा लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत. आपल्याला हे सर्व जिन्नस मिक्सरला फिरवून घ्यायचे आहेत. लिंबू आपण यावरती पिळून घेऊया. इथे मी एक मिक्सरचं भांड घेतलेलं आहे, त्यामध्ये आपल्याला लसूण, आलं, मिरची आणि कोथिंबीर काढून अगदी कमीत कमी पाण्याचा वापर करून हे वाटून घ्यायचं आहे. कमीत कमी पाण्याचा वापर करून इथे आपण वाटण तयार करून घेतलेलं आहे. आता आपण हे मच्छीवर काढून घेऊया. सोबतच आपल्याला यामध्ये हळद काढून घ्यायची आहे, लाल तिखट, चवीनुसार मीठ, लिंबू सुद्धा यावरती आपल्याला पिळून घ्यायचा आहे. लिंबाच्या ऐवजी तुम्ही चिंचेचा कोळ किंवा कोकमचा आगळ सुद्धा वापरू शकता. आता आपल्याला हे सर्व जिन्नस फिशला चांगले लावून घ्यायचे आहेत. तर या पद्धतीने आपण चांगले हे मिक्स करून घेऊया. सर्व मसाले इथे आपण फिशला चांगले लावून घेतलेले आहेत. आता पाच मिनिटांसाठी झाकून आपण हे बाजूला ठेवून घेऊया, जेणेकरून फिशमध्ये सगळ्या मसाल्यांचा फ्लेवर अगदी मस्त उतरेल. पाच मिनिट झालेले आहेत. आपण मच्छीला सर्व मसाले लावून पाच मिनिटांसाठी बाजूला ठेवून घेतलं होतं. आता आपल्याला कोटिंगसाठी इथे दोन टेबलस्पून बारीक रवा, दोन टेबलस्पून तांदळाचे पीठ, अर्धा टीस्पून काश्मीरी लाल मिरचीची पावडर, अगदी दोन चिमूटभर हळद आणि चवीनुसार मीठ लागणार आहे. आता आपल्याला हे सर्व जिन्नस हाताने व्यवस्थित एकजीव करून घ्यायचे आहे. तुम्हाला जर का तांदळाचं पीठ वापरायचं नसेल तर तुम्ही फक्त रवाचं जे कोटिंग आहे ते सुद्धा यामध्ये करून घेऊ शकता. हे बघा, आता आपण हे सर्व जिन्नस व्यवस्थित एकजीव करून घेतलेले आहेत. मच्छीचे जे पीस आहेत ते आपण हाताने एकदा चांगले मिक्स करून घेऊया. हे बघा, आता आपल्याला एक एक पीस यामध्ये डीप करून घ्यायचा आहे.
व्यवस्थित आपल्याला हे असं कोट करून घ्यायचं आहे. याच पद्धतीने आपण सर्व पीस तयार करून घेणार आहोत. सर्व पीसला इथे आपण कोटिंग करून घेतलेलं आहे. आता आपण हे फ्राय करून घेऊया. गॅसवरती पॅनमध्ये मी तीन टेबलस्पून इतकं तेल गरम करून घेतलेलं आहे. त्यामध्येच आपल्याला चार ते पाच लसणाच्या पाकळ्या या पद्धतीने ठेचून घेतलेल्या आहेत, त्या काढून घ्यायच्या आहेत. याने आपण जी मच्छी फ्राय करतो त्याला फ्लेवर खूप छान येतो. सर्व पीस आता आपण यामध्ये लावून घेऊया. सर्व पीस इथे आपण पॅनमध्ये व्यवस्थित लावून घेतलेले आहेत. आता आपल्याला गॅस लो ते मीडियम ठेवून घ्यायचा आहे आणि दोन मिनिटांसाठी खालच्या बाजूने फिश चांगला फ्राय करून घ्यायचा आहे. त्यानंतर आपण हे उलटून घेणार आहोत. दोन मिनिट झालेले आहेत. आता आपण हे फिशचे तुकडे जे आहेत ते उलटून घेऊया. मस्त कडक होईपर्यंत आपण दोन्ही बाजूने फ्राय करून घेणार आहोत. हे बघा, सर्व पीस इथे आपण चांगले उलटून घेतलेले आहेत. आता दुसऱ्या बाजूने सुद्धा आपल्याला याच पद्धतीने चांगले शिजवून घ्यायचे आहेत. इथे आपल्या घोळ माशाचा फ्राय बनून तयार झालेला आहे. हे बघा, मस्त कडक बोट्या आपण फ्राय केलेल्या आहेत. आता आपण गॅस बंद करून घेऊया आणि पटापट याची प्लेटिंग करून घेऊया. तर मंडळी, असा होता आपल्या कोकणातला पारंपरिक आणि चविष्ट घोल तवा फ्राय. recipe आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, आपल्या घरच्यांसोबत आणि मित्रमंडळीसोबत शेअर करा आणि अशाच आणखीन चविष्ट recipe साठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. कमेंटमध्ये नक्की सांगा की तुम्हाला ही recipe कशी वाटली. पुढच्या व्हिडिओत भेटूया, तोपर्यंत ईट हेल्दी लिव्ह हेल्दी. धन्यवाद.